आई-बापानं जन्माला घातलं, उचलली जीभ लावली टाळ्याला, ajitpawar संजय राऊतांवर कडाडले. सरडा आणि ढेकूण म्हणून राज्याचा कायापालट होणार आहे का, असा सवाल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना विचारलेला आहे. अजित पवारांनी गुलाबी रंगाला आपलंसं केलंय, यावरून सरडा ही रंग बदलतो अशी खोचक टीका शिवसेनेचे नेते संजय राऊतांनी केली होती आणि त्याला उत्तर देताना अजित पवारांनी हा सवाल उपस्थित केला आहे. ते जनसन्मान यात्रेत बोलत होते. जनसन्मान यात्रेदरम्यान पुण्यातील आंबेगाव विधानसभेत अजित पवार यांनी विरोधकांवर असा निशाणा साधला. अजित पवार म्हणाले, कोण आम्हाला शिव्या देतंय, कोण आम्हाला शाप देतंय, तर कोण कोणाला सरडा म्हणतंय आणि कोण कोणाला ढेकूण म्हणतंय, पण यामुळे राज्याचे प्रश्न सुटणार आहेत का? राज्याचा कायापालट होणार आहे का? याचं उत्तर विरोधकांनी द्यावं. उगाच आईबापांनी जन्माला घातलं म्हणून उचलली जीभ लावली टाळ्याला हे चालतं का? आज जनता सुज्ञ आहे. जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून मी पक्कं ठरवलंय की मी फक्त विकासाचं बोलणार. गरिबीमध्ये जगत असणाऱ्या माझ्या मायमाऊली, माझे बांधव यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करायचे, त्यांच्यासाठी योजना आणायच्या आहेत, असं अजित पवार म्हणाले आहेत.
त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या मतदारसंघाला त्यांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेला आहे त्या बाबतीमध्ये आता काही हौसे दौसे गौसे येत आहेत आणि काही ना काही वल्गना करतायत, तो त्यांचा अधिकार आहे. मला काही विरोधकांच्यावर टीका करायची नाही. आंबेगावकरांनो, शिरूरकरांनो, गेले काही दिवस जनसन्मान यात्रा सुरू झाल्यापासून मी स्वतः पक्क ठरवलेलं आहे, आपण फक्त विकासाचं बोलायचं, आपण फक्त गरिबीमध्ये जगत असणाऱ्या माझ्या मायमाऊली, माझे बांधव यांना बाहेर काढण्याच्या करता आपण प्रयत्न करायचा, त्यांच्याकरता यो-, योजना आणायच्या. विरोधकांनी आम्हाला शिव्या देतात, शाप देतात, काही बडबडतात, कोण कुणाला सरडा म्हणतं, कोण कुणाला ढेकूण म्हणतं. अरे बाबांनो, हे ढेकूण आणि सरडा म्हणून प्रश्न सुटणार आहे? महाराष्ट्राचा कायापालट होणार आहे? उगीच म्या आई बापांनी जन्माला घातल्यानंतर मिळाली जीभ लावली टाळ्याला, हे चालतं? आज तुम्ही जनता सुज्ञ आहात. त्याच्यामुळं एकंदरीतच दिलीप वळसे पाटील साहेबांच्या कार्यकाळामध्ये बाजार समिती असेल, खरेदी विक्री संघ असेल, दूध संघ असेल, शरद बँक असेल, इथल्या संस्था यशोशिखरावर पोहोचलेल्या आहेत. आणि ह्या
Bureau report, S B N Marathi, Pune.